दिव्यांगांना त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवताना अनेकदा शारीरिक अडचणींना सामोरे जावे लागतं. मात्र याबाबत राजस्थानची राजधानी जयपूरमधून एक हृदयस्पर्शी चित्र समोर आलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जयपूरचे जिल्हाधिकारी IAS Prakash Rajpurohit यांनी एका दिव्यांगाला आपल्या टेबलावर बसवून त्यांची तक्रार ऐकून घेतली आणि लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून नेटकरी त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव करत आहेत. जयपूर येथे सुनावणी होती. किशनगड रेनवाल येथील दिव्यांग ओमप्रकाश हे आले होते. त्यांना दोन्ही पायावर उभे राहता येत नाही. ते हातावर रेंगाळत जमिनीवर सरकत चालत होते. ते जनसुनावणीवेळी पुढे पुढे येत होते. जिल्हाधिकाऱ्यांची नजर त्यांच्यावर गेली. त्यांनी लगेच तक्रार ऐकून घेण्यासाठी त्यांना आपल्याच टेबलावरती बसवले. ओमप्रकाशचा भाऊही असाच दिव्यांग आहे. त्यांची तक्रार काय आहे बघा. त्यांची तक्रार अशी आहे की घरासमोरील रस्ता उंच असल्याची तक्रार ते घेऊन आले होते. पावसाळ्यात रस्त्यावरील पाणी घरात शिरते आणि दोन्ही भावांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यानंतर त्यांची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांनी लगेच तक्रार घेतलेली आहे. त्यामुळे अनेकांनी जिल्हाधिकाऱ्यांचे कौतुक केलेले आहे. सध्या सोशल मीडियावरती ही पोस्ट चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत आहे.